Hello friend, Vijayshri Vlog तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि आज काही काम वगैरे झालेलं नाही, कारण आज सगळ्यांची सुट्टी आहे. सुट्टी म्हणजे असं की पाऊस इतका बाहेर चालू आहे की सगळ्यांना सुट्टी आहे. आज पण, काल पण सुट्टी होती आणि आज पण सुट्टी आहे. तर हे पण घरीच आहेत, पोरं पण घरीच आहेत, काहीच आवरलेलं नाही. सुट्टी असली की उशीर होतो. तर आता मला स्वयंपाक वगैरे करायचा. आज स्वयंपाक काही नाही, नाचणीची भाकरी करेल ना तर ज्वारीची भाकरी आणि वरण करेल तिखट. तर त्याच्यामुळे निवांत आहे मी आज, कारण ते लवकर होते. रात्री खीर बनवली होती, तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. खीर जास्तच गोड झाली जरा, त्याच्यामुळे जरा जास्तच गोड झाली, पण फ्रीजमध्ये ठेवली आणि मी जास्त केली होती. तर आता फ्रीजमध्ये ठेवल्यावर काय माहिती थंड झाल्यावर गोड लागते कशी, कारण थंड झालेली क्रीम तर सॉरी खीर तर चांगलीच लागते, क्रीम बोलत होते, थंड झालेली क्रीम खीर पण चांगली लागते. ते बघा तिथली लाईट जी आहे ना ते अजून लागलेली नाही आहे. तर आता बहुतेक हे घरी आहेत आज म्हटल्यावर आज ते लाईट लागेल थोड्या वेळाने. तर किचनमध्ये तुम्हाला दाखवते, भांडे लावायचे तसेच आहेत आणि स्वयंपाक करायचा आहे मला. हे बघा, हे दूध गरम केलं तर हे फ्रीजमध्ये ठेवायचं झाकून. हे सपनाचं पातेलं होतं, माझ्याकडे इतकं मोठं पातेलं नाही आहेत, पातेले मोठे पण स्टीलचं पातेलं इतकं मोठं नाही. तर सपनाचं आणलेलं रात्री खीर बनवायला. पाणी संपल्याला प्यायचं इतकंच पाणी आहे आता, तर ते पाणी मागवायला लागेल. आणि हे चहाचे भांडे. तर स्वयंपाक करायचा आज असाच कंटाळा आलाय म्हणतात, विचारूच नका, काय सांगत तुम्हाला, लय म्हणजे लयच कंटाळा आला स्वयंपाक बनवायचा, पण नावीला जास्त बनवावं लागेल. आणि तनिष्का बसली इकडे अभ्यास करत, तिला पण सुट्टी आहे आज, पण ट्युशन आहे आणि उद्यापासून तिची एक्झाम पण आहे, गावी पण जायचं का समजा नाही. आणि बघूया आता. तर चला अगोदर आवरून घेते, मग भेटते, ठीक आहे. इकडे बसले. आरोहीला आज सुट्टी असल्यामुळे आरोही एकदम निवांत आहे. ट्युशन आहे संध्याकाळी सात वाजता आणि आता जेवणासाठी स्वयंपाक करते जेवायला. तर स्वयंपाकामध्ये काय आहे, तर हे बघा बटाटे टाकलेत उकडायला आणि आता नाचणीच्या भाकरी बनवणार आहे. बटाटे उकडले की त्याची भाजी बनवणार आहे आणि भात बनवायचा थोडासा, जास्त नाही. तर बनवून घेते नाचणीची भाकरी वगैरे. आणि एक टोमॅटो ठेवलाय तिकडे टाकायला. तर नाचणीच्या भाकरी बनवायच्या आणि चांगलं लागतं. म्हणजे कसं झालं माहिती आहे, आणि ज्वारीच्या भाकरी पोरं खात नाहीत, पण नाचणीच्या भाकरी एकदम आवडीने खातात, त्याच्यामुळे मग नाचणीच्या भाकरी बनवते. हे पण बोले नाचणीच्या भाकरी बनव, हे पण घरीच येतात, सुट्टीच म्हणायचं थोडक्यात आज, कारण पाऊस इतका बाहेर चालू आहे, कमी झालाय की नाही का माहीत नाही. तर तुम्हाला दाखवते मी थोड्या वेळाने पाऊस, अगोदर बनवते नाचणीच्या भाकरी, ठीक आहे. तर आता माझ्या भाकरी बनवायला चालू आहेत नाचणीच्या. इकडे बटाटे उकडून झालेले आहेत आणि ही एक नाचणीची भाकरी झाली आहे आणि इथं एक टाकले, अजून दोन चार बनवायच्यात. इकडे पीठ आहे नाचणीचं, थोडंच राहिलं आता. पाच किलो पीठ आणलेलं, कारण जास्त आणत नाही मी पीठ, आणि ते गावी जायच्या अगोदर संपवून टाकणार आहे ते पण पीठ. तर आता भाकरी वगैरे चालू आहेत बनवायला, ठीक आहे. कशा भाकरी होतात ते नक्की सांगा. नाचणीच्या भाकरी अशाच होतात, पण तुम्हाला कसल्या भाकरी झाल्यात लाल लाल असं नाही, असंच भाकरी होतात. तर चला मी बनवून घेते, ओके. तोपर्यंत ब्लॉग जो आहे तो शेवटपर्यंत बघा. आता कॅमेरा मी इथं ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी भाकरी बनवायला घेणार आहे.
भाकरी झालेल्या आहेत आता. हे बघा, ही शेवटची भाकरी भाजायची राहिली आहे आणि ही भा- भाकरी भाजली की भाजी बनवून घेते आणि भाजी बनवली की लगेच भाजी आणि भात सोबत बनवून घेते आणि लगेच आम्ही जेवण करतो, कारण टाइम झालेला आहे जेवायचा. हे घरी असल्यामुळे अं, सगळेच घरी आहेत, त्याच्यामुळे सुधरतच नाही आज काय काम, काय म्हणजे काहीच काम सुधरत नाही. असं कसं झालंय काय माहिती आज. रोज तरी पटपट आवरते आणि शाळा असल्यावर कसं सकाळी पाच वाजता उठून पटकन डबा वगैरे होऊन मग ते काम वगैरे आवरून जाते आणि सुट्टी असल्यावर तर काहीच नाही आवरत, काहीच म्हणजे काहीच नाही. इकडे किचन वगैरे पण स्वच्छ करून घेतलं मी आता आणि हे टोमॅटो ठेवले भाजी करण्यासाठी. तन्मय बघा कसं टी व्ही बघतो झोपून. हा तर चला भाजी बनवून घेते आणि मग भेटते तुम्हाला. ठीक आहे, बटाट्याची भाजी बनवते, बटाटे उकडून घेतले. तर आता मी बटाटे सोलायला घेतलेत आणि तनिष्का मारते इकडे झाडू. तर हे बघा बटाटे सोलून घेते, त्याच्यानंतर भाजी बनवते पटकन. भूक लागली सगळ्यांना आता म्हणून. सरक जरा. तर भाजी आणि भात झालेला आहे. फक्त एक स्लो गॅसवर ठेवले दोन मिनटं भाजी. तर हे बघा इकडे बटाट्याची भाजी आणि नाचणीच्या भाकरी झालेल्या आहेत. ठीक आहे, आणि इकडे झालेला आहे भात. थोडाच बनवला भात, जास्त काही बनवला नाही. आणि तेवढे भांडे घासायचे. तनिष्काने फरशी वगैरे सगळीकडची पुसून घेतले. आता चालले ट्युशनला, तिकडची पण फरशी वगैरे सगळे पुसून घेतले. आणि पाऊस आहे बघा, पाऊस अजून चालूच आहे. पावसाला तर काय करावं काय समजतच नाही, कारण दादरला जायचं होतं, दादरला पण जायचं कॅन्सल झालं पावसामुळे, कारण पाऊसच खूप आहे. हे बघ शकता.
अजून पण इतकं आभाळ आलंय की असं काळं काळं झालं आणि इतकं या टायमाला किती ऊन असतं, पण आता असं झालं की एकदम काळं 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 काळं. तरी बघूया आता कधी जा दादरला तर कधी जायला भेटतं काय समजत नाही, किती दिवस लागतील अजून. आता आज जायचं होतं, आज पण कॅन्सल झालं पावसामुळे. आता उद्याचं बघूया काय होतं ते. तर चला आता मी जेवण वगैरे करून घेते. स्वयंपाकाचं तर झालं सगळं, भात पण झाला इकडे पूर्ण. पोळायची भीती वाटते. ठीक आहे चला भेटू थोड्या वेळाने, भांडे घासायचे अजून मला. तर आता जेवण वगैरे झालं आणि सगळं झालं, फरशी वगैरे तर मगाशीच पुसलेले. तर किचन पुसायचं बाकी आहे आता, किचन पुसायचं आहे, परत हे भांडी एवढी घासायची आहेत आणि आहे अजून थोडंसं काम. त्याच्यामुळे आज मला असं वाटतं झोपल कधी बी असं झालं मला. आणि आरोहीच्या डोळ्यात गंगा जमुना वाहत आहेत. तर झालं माझे भांडे वगैरे धुवून, किचन पण क्लीन झालं, सगळं झालं. आणि हे बघा भांडे झाले, किचन क्लीन झालं. आणि आता मी थोडंसं झोपणार आहे, कारण थोडंसं झोप लागली आता मला, त्याच्यामुळे झोपणार आहे. आणि हा जो आजचा ब्लॉग आहे तो इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करून नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला. ओके.